राष्ट्रवादीला तुतारी चिन्ह मिळालंय, राष्ट्रवादी शरद पवार गटाला.
कधी?
काल रात्री.
तरी बरं.
हो.
नाही, आता ते मला माहिती नाही, तुमच्यामुळे कळालं. मी काय बातम्यांमध्ये नव्हतो काल दिवसभर कार्यक्रमात होतो. चांगले तुतारी वाजवू द्या, मग काय करणार आपण त्याला.
रोहित पवारांचं म्हणणं आहे,
रोहित पवार म्हणतात की एखाद्या युद्धाच्या लढ्याच्या अगोदर तुतारी वाजवली जाते आणि आता ही तुतारी घेऊन आम्ही मोठा संघर्ष केलेला होता.
हातात मशाल आणि तुतारी घेऊन मोठा संघर्ष.
घ्या घ्या मसाले घ्या, तुतारी वाजवा, स्वागत आहे तुमचं, आमचं काय म्हणणं नाही. तुताऱ्या फार तर नव्या घेऊन देऊ त्यांना आम्ही वाजवायला. मला तुतारी मिळाली माहीतच नाहीये. आता तुतारी वाजेल का फक्त हवा निघेल किंवा बाकी आता मी काय बोलू शकतो, पण जाऊ द्या. आता मला एकदा पाहू द्या की नेमकी तुतारीचं डिझाईन काय आहे, त्यानुसार मी परत तुम्हाला नंतर वेळ देऊन स्पष्टीकरण देईल. पण शेवटी निवडणूक आयोगाचा निर्णय होता, निवडणूक आयोगाने चिन्ह वाटप केलेलं आहे. अजूनही दुसऱ्या चिन्हांवर आक्षेप घेतले गेलेले आहेत, मशाल चिन्हावर आक्षेप चालू आहे. तर निवडणूक लागल्यानंतर कोणाला काय चिन्ह मिळतं हे तर सिद्ध होणारच आहे येणाऱ्या कालावधीमध्ये. त्यामुळे एकदा निवडणूक लागू द्या, अधिकृत चिन्ह पॅम्फलेट पडू द्या आणि मग खरं चिन्ह काय, कारण की समजा आज तुतारी मिळाली असेल पण त्याच्यावर अजून कोणी आक्षेप घेतला नाही.
सुजय विखे पाटील साहेबांना असं विचारा, दिल्ली दौरे तुमचे का आता गेल्या नजीकच्या काळामध्ये वाढलेत? त्यांचंच तिकीट कापलं जाईल का काय अशी चर्चा सुरू झाल्यानंतर अमित शहाला 10-10 वेळा तुम्ही, अमित शहा साहेबांना 10-10 वेळा तुम्ही भेटता, त्याच्यावरनं हवा कोणाची निघाली हे एकदा लोकांना तुम्ही कुठेतरी सांगा. आणि हवा काढणारे लोक हे तुमच्याच पार्टीतले आहेत का हे सुद्धा लोकांना तुम्ही स्पष्ट करा.